तपास यंत्रणेवर भरोसा राहिलेला नाही असं Dhananjay Deshmukh यांचं म्हणणं आहे. वाल्मिक राजकीय वरदहस्तानं उपचार सुविधा उपभोगतोय. Dhananjay Deshmukh यांनी तपासाबाबत अशा प्रकारे शंका व्यक्त केली आहे. आरोपींची सीसीटीव्ही समोर येतात, मग पोलिसांना का मिळत नाही असा देशमुखांनी सवाल उपस्थित केलाय. वाल्मिकनं जामीन अर्ज मागे घेतल्यानंतर सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay Deshmukh यांच्याबरोबर संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांनी.
सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपींचे नवनवीन सीसीटीव्ही व्हिडिओ दररोज बाहेर येत आहेत आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यावर त्यांचे बंधू आहेत.
ह्या ज्या चुकीच्या घटना घडल्यात ह्या चार दिवसात, याच्यावर मी मला शंका व्यक्त करणं हे एकदम बरोबर आहे. कारण ह्यापर्यंत ही यंत्रणा का पोहोचली नाही, का कुणी त्यांना त्या त्या तिथपर्यंत पोहोचू दिलं नाही, यावर माझी शंका आहे. कुठंतरी राजकीय कनेक्शन आलंय का काय इथं, यावर मला ही पण शंका आहे. कारण का एखाद्या गरीब आरोपीला जी वागणूक दिली जाते, आरोपी हा आरोपी असतो कुणी पण, त्याला त्यांना सगळी वेगळी ट्रीटमेंट आहे. त्याचं उत्तर वारंवार लोक जे लोक म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत, समाजसेवक आहेत, सामाजिक संघटनातील लोक आहेत विचारतात, याचं उत्तर अजून तरी कोणी प्रशासनानं दिलं. बेल मिळण्यासाठीच हे ग्राउंड आहे. फिर्यादीला मॅनेजमेंटसाठी काय करता येतंय, राजकारण कुठं वापरता येतंय, कुठं दबाव तंत्र वापरता येतंय, यासाठी चाललेल्या ह्या सगळ्या हालचाली आहेत.
संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay Deshmukh हे आज सीआयडी आणि एसआयटी अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत आणि त्यांच्या कानावर ही सगळं प्रकरण घालणार आहेत आणि त्यांना प्रश्न विचारणार आहेत आणि त्यांचं एक म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टीला तपास यंत्रणा जबाबदार आहे. ज्ञानेश्वर पतंगे, झी चोवीस तास, बीड, मस्साजोग.